रामराम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम माझा बळीराजावरती असलेल्या सर्व शेतकरी मित्रांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 20 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज आवक पुणे गुलटेकडी ते कमी आहे. 55पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी येथे आली होती. गोल्टी कांदे 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले. तर गोल्टा 900 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे भारी माल विकले आहेत. टॉप कांद्याचा एक अर्धा लॉट 1500 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.